इंडिया टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या बोगस डिग्रीधारक बोगस डॉक्टरांवर कडक कारवाई करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट अंबरनाथ युवक शहराध्यक्ष रमेश के बाजरी यांच्या नेतृत्वात अंबरनाथ तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना मोहिते यांना निवेदन. युवक कार्याध्यक्ष अनवर सय्यद, सरचिटणीस युवराज रणदिल, सचिव नफीस शेख, उपाध्यक्ष राजेश निभाडी तसेच महिला शहराध्यक्षा प्रेमा केंगार, कार्याध्यक्ष सुप्रिया गावडे, उपाध्यक्षा निकिता कांबळे अशा व इतर अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. रुग्णांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या अंबरनाथ परिक्षेत्रातील सदर बोगस डिग्रीधारक बोगस डॉक्टरांवर प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर कारवाई न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तीव्र जनआंदोलन उभारणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक शहराध्यक्ष रमेश के बाजरी यांचा प्रशासनाला इशारा. अंबरनाथ परिक्षेत्रात अनेक खेड्यापाड्यात तसेच शहरी तथा ग्रामीण भागात रुग्णांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या अनेक बोगस डिग्रीधारक बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झाला असून त्याच अनुषंगाने सदर बोगस डिग्रीधारक बोगस डॉक्टरांविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट आक्रमक झाला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ युवक शहराध्यक्ष रमेश के बाजरी यांच्या प्रमुख नेतृत्वात सदर बोगस डिग्रीधारक बोगस डॉक्टरांवर प्रशासनाच्या माध्यमातून कडक कारवाई करावी या आशयाचे निवेदन अंबरनाथ तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना मोहिते यांना तहसील कार्यालयात देण्यात आले. सदर प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर युवक कार्याध्यक्ष अनवर सय्यद, युवक सरचिटणीस युवराज रणदिल, युवक सचिव नफीस शेख, उपाध्यक्ष राजेश निभाडी तथा महिला शहराध्यक्ष प्रेमा केंगार, कार्याध्यक्षा सुप्रिया गावडे, उपाध्यक्षा निकिता कांबळे अशा व इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अंबरनाथ युवक शहराध्यक्ष रमेश के बाजरी यांनी सदर बोगस डिग्रीधारक डॉक्टरांवर प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर तसेच यथायोग्य कारवाई न झाल्यास प्रशासनाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा देखील सदर निवेदनाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ युवक शहराध्यक्ष रमेश के बाजरी यांनी प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News. वैद्यकीय अधिकाऱ्यांना तुमच्या माध्यमातून आज निवेदन देण्यात आलेले आहे, काय सांगाल?
हाँ, अभी देखने जाएगा तो अंबरनाथ में टोटल 70% पूरा बोगस डॉक्टर है, जो छोटा छोटा क्लिनिक खोल के बैठ के लोगों के जान के साथ में खेल रहा है। तो इसके लिए हम लोग अर्चना मोहिते मैडम को अभी वैदिक अधिकारी उनको पत्र दिया है कि इनके ऊपर जल्द से जल्द कार्रवाई करो करके। तो अभी उन्होंने भी आश्वासन दिया है कि जल्द से जल्द हम कार्रवाई करेंगे और ऐसा कुछ हमारे निदर्शन में रहेगा तो डायरेक्ट वैयक्तिक भी तकरार करो करके।
मैं अंबरनाथ के जनता से आह्वान करता हूँ, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित दादा गट के तरफ से, आपके आजू बाजू लोकेलिटी में ऐसा कोई डॉक्टर अगर आपको मिलता है तो हमें डायरेक्ट संपर्क कर सकते हो. उसके ऊपर आगे का जो क्या करना है वो हम करेंगे. अंबरनाथ प्रशासकीय इनसे भी हमारा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के तरफ से विनंती है कि ऐसे डॉक्टर के ऊपर जल्द से जल्द कार्रवाई किया जाए, अन्यथा राष्ट्रवादी युवा कांग्रेस के तरफ से आंदोलन किया जाएगा और वो आंदोलन में जो भी नुकसान होएगा वो जवाबदारी उनका कार्यालय रहेगा.